सो गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? नक्की मजेतच असतील. तर आता किती दिवसांनी ब्लॉग काढतोय. तर आता मी इथे मामाकडे आलोय. तर आता आम्ही सगळे माथेरानला जाणार आहेत. तर इथे दीदी सगळे आहेत, तर केतन दादा इथे बघू शकता अधिष्ठान. आता आम्ही काल रात्री जागून ते काय पाहिजे होता, भाकरी बिकरी जेवायला बिवायला केले. आता निघतोय, आमची ट्रेन आहे, आता ट्रेनला जाणार आहे. नंतर तिथून बघू, टॉय ट्रेन भेटली तर टॉय ट्रेनला जाऊ. त्या मामी आहे. तर गाईज, तुम्ही बघू शकता इथून बिल्डिंगमधनं काय असं भारी व्ह्यू आहे इथून गॅलरीतनं.
माझी नवीन चप्पल कुठे ठेवले?
त्यांचे इथं फोटो चालू आहे. इथं मामी काय करते, त्यांचा फोटो काढायचा. हे दर टायमीचं असतं, कुठे जाताना नुसता फोटो फोटो खपतच नाही. इथं आमची एक ट्रेन होती, ती गेली. आता दुसरी ट्रेनला जायचं होता.
खाली.
तर गाईज, आता इथं चाललो रिक्षा पकडून, मग रिक्षा पकडून स्टेशनला जाऊ. आता जाताना भेटतो. आता इथे स्टेशनला पोचलोय. आता इथे केतन दादा पैसे येते. आता इथं आम्ही चाललो तिकीट काढायला. जास्त गर्दी नाही. आता पटकन तिकीट काढतो. ती दुसरी ट्रेन होती, ती पण गेली वाटतं. आता बघू किती वाजताची ट्रेन आहे, तुम्हाला सांगतो आता. ते आहे. तर गाईज, आता इथं आमचं तिकीट काढून झालंय. आता अर्ध्या तासानंतर आहे, अर्ध्या तासानंतर ट्रेन आहे. तर आता इथे कुठेतरी चाललोय, बघतो दुकान उघडं आहे तर काहीतरी वडापाव बिडापाव खातो. आता इथे दीदी सगळी आहेत. इथे केतन दादा चाललाय पुढे. आता आपलं बघू शकता स्टेशनला आता मस्त बनवलं नवीन. तर गाईज, आता इथं वडापाव नाही भेटला, इथं मेंदूवडा घेतले खायला. इथं सगळे खातात. तर गाईज, आता खाऊन पिऊन झालं. आता इथं आलो ट्रेन जवळ. आता आमची ट्रेन 7:45ची आहे.
बाजूला का येईल.
तर इथं बघू शकता खूप गर्दी आहे. आमचा सेकंड क्लास आहे. आता ते चाललो पुढे. तर गाईज, आता इथं आम्ही ट्रेनचा वेट करतोय. आता येणार आहे. आता किती वाजले? 7:32 वाजले आणि आता येणार आहे आमची 6:45, 7:45ची ट्रेन. ही एक्सप्रेस आहे, बघू शकता चालली आहे. तर गाईज, आता इथं आम्ही ट्रेनमध्ये बसलोय. तर आता चाललोय. गाईज, आता इथे नेरळला पोचलोय आणि ती टॉय ट्रेन आता बंद आहे. ती अमन लॉन्च वरून आहे. तर आता इथून टॅक्सी करून चाललो. बघू शकता तुम्ही केवढी गर्दी आहे, जाम गर्दी आहे. इथे आता सगळे आल्यात.
ते आता राकेश दादा पण आलाय, तो तिथं पाठी आहे. इथे टॅक्सीत बसलोय, इथे दादा सगळे पुढे बसलेत. तर आता बघू शकता, तुम्हाला दाखवतो कसा व्ह्यू आहे. तर गाईज, तुम्ही बघू शकता, पाठून गाड्या बिड्या येतात. बघू शकता काय भारी व्ह्यू आहे.
बाजूचे व्ह्यू घे ना.
जाम भारी व्ह्यू आहे. आता वरती गेल्यावर तर अजून भारी व्ह्यू येईल, बघत राहा. तर गाईज, तुम्ही बघा, इथे खालचं थोडंसं दिसतोय, काय भारी व्ह्यू आहे. गाईज, तुम्ही बघू शकता, काय खालचा दिसतच ना, अख्खा धुका धुका धुका. बघू शकता, आता इथं उतरलो. तर काय आता या टॅक्सीवाल्याने इथं सोडलेला, ते आम्ही परत इथं थांबले फोटो बिटो काढायला. तर आता चाललो वरती, इथं बघू शकता ट्रॅफिक केवढी आहे. तर गाईज, आता आम्ही थोडा इथे चालत चालत चाललो रस्त्यावर, त्यांनी सोडला अर्ध्या रस्त्यावर. आता चाललो, मग तिथून अमन लॉन्जवरून वाटतं ट्रेनने जाऊ आम्ही. आता बघूया, इथे बरीच पब्लिक आहेत, चालली आहेत. तर इथून बघू शकता. ते सगळी चालले आहेत. गाईज, आता इथं पोचलो एंट्रीवर. आता इथे तिकीट घेतात आतमध्ये यायचं वाटतं, 50 एक रुपये आहेत. तर देऊ आता, खूप गर्दी आहे, बघू शकता. आता इथे जातो आम्ही. गाईज, तुम्ही बघू शकता इथे माकड. आता इथे तिकीट काढतोय. आता इथे आम्ही ते तिकीट देऊन आता आलोय आतमध्ये. तुम्ही बघू शकता, ते सगळे इथे थांबलेत. चला, हे चला पटकन. हे ऋषी दादा कुठे चालला?
अरे जवळ घे ना. हे जवळ घे ना.
हे ऋषी दादा.
कुठे चालला? ऋषा पापल्या. कर बंद कर, बंद कर.
तर गाईज, आता इथे फायनली आतमध्ये आलो. तर तिथे त्यांचा फोटोशूट खपला. आता ह्यो इथे ते 50 रुपयाचा तो रेनकोट घेतलेला, त्याला काय अख्खा ढिल्ला ढिल्ला आहे. इथे हे सगळे आता चाललोय आम्ही.
थोडासा वर हात दे.
दादा, दादा समजतो.
बोलायला तर सगळीकडे हाफ तिकीट दिले, पण बोलायला हुशार आहे.
अरे लोड या कोणता स्कूल?
ए दादा, बोल ना, welcome to
Welcome to Matheran.
मी काय बोलतो?
ए दादा, ग्रुपचा.
तर गाईज, आता इथे आम्ही पेरू आणि हे बोरं घेतल्यात खायला.
नाही.
बघू शकता हे सगळे, हे बघा इथे. तर गाईज, आता इथे माथेरानची अमन लॉन्च वरून ट्रेन होती ती इथं ते आम्ही पेरू आणि फोटो बिटो काढत बसलो, ती पण गेली. तर आता इथून चालत चाललोय. चालत जायची मजा वेगळी. इथे हवा बिवा येते थंडी थंडी.
फक्त एवढ्यांनाच परमिशन.
तर बघू शकता काय एकदम थंडा थंडा हवा येते एकदम. धुका बघा तुम्ही.
काय वातावरण.
तर गाईज, तुम्ही बघू शकता.
तिथून चढायला.
ए, ही बोलत होती ना मला इथल्या लोटा.
खंब.
काय हे बरोबर नाही. बस, पॉज कर.
गाईज, तुम्ही बघू शकता इथे केवढा पाऊस पडायला लागला, बघू शकता. तर गाईज, आता इथे बघू शकता पाऊस पडायला लागला. इथे मी हे घातलंय. आता इथे आहेत ते तिथे सगळी. चला या. तर गाईज, इथे मी हे घातलंय. आता पाऊस पडायला लागलेला म्हणून. तर काय, आता आम्ही फर्स्ट पॉईंट बघतोय, मायरा पॉईंट. ते बघू शकता, ते दाखवतो तुम्हाला व्ह्यू मायरा पॉईंटचा. बघा इथला व्ह्यू का भारी आहे. इथे सगळी आहेत. हे दिदी बिदी सगळी आहेत सगळी. तर गाईज, आता इथे आमचं मायरा पॉईंट फिरून झालाय. आता चाललोय इथे. हे इथं परत परत हे आले माकड. तर गाईज, आता इथे राकेश दादा खायला देतोय.
अरे दे जा ना पटकन.
हे पटकन काढ ना व्हिडिओ.
दे, मी देते.
घे दे.
जा मोहिते जा.
नको मी मला.
अंगावर नाही आलं पाहिजे.
हा नाही येत जा. गाईस, तर आता मायरा पॉईंट वरून आलो इथे. आता वरती आलो थोडंसं, तर इथे हे स्टार फ्रूट्स आणि पेरूचं कण इथे स्टार फ्रूट्स घेतलं आणि पेरू घेत आहेत.
कितीला ते सांग.
आता बघू शकता इथे इथे स्टार
तुला बघायला मी तिकडे आली.
यो चांगला होता.
30 रुपयाला आहे, यो 60
आणि तू इथं बसली.
घे घे.
रुपयाला. ये बघू शकता फ्रेश आहे एकदम.
हा कितीला?
तुला बघायला मी तिथपर्यंत
30.
30 असं.
तिथपर्यंत तिथे आलेली.
तर गाईज आता इथे ट्रेन आली आहे, तुम्ही जावा पुढे चालत. इथं बघा टॉय ट्रेन येते. इथं फायनली पोहोचलोय माथेरानला वरती. तर आता इथं बघू शकता आयलं माथेरानची इथं पोहोचलो. इथं माथेरानचं स्टेशन आहे, बघू शकता. इथे अख्खे घोडे बिडे आहेत, तिथे येत आहेत. आता तिथे सगळे आहे तिथे.
ते माथेरान घे.
ते बघा इथं आयलं माथेरान.
बाबू
ते आम्ही ट्रेन मध्ये बसायला भेटलं म्हणून आता बसतोय इथे. व्हिडिओ काढले आता. ते बघा आता इथे लाईन आहे, खूप नंबर आहे. आता असंच बसलोय फोटो काढासाठी. नंतर आता जालो पॉइंट बिंट बघायला. ट्रेनवर चढलं इथं फोटो बिटो काढताय. बघा केवढी गर्दी आहे ट्रेनवर चढायला आणि फोटो काढायला. तर गाईज आता आमचं तिकडे फोटो बिटो शूट करून झालाय. आता इथं वाटतं आम्ही जेवतोय, जेवायला जातोय. बघतो आता जागा कुठे. आता इथे बघू शकता भारी भारी व्ह्यू आहेत इकडे. तर गाईज आता इथं आम्ही बसलोय इथे जेवायला. इथं आहे असं. आता यावेळी काहीतरी बटर चिकन मसाला आणि केतन दादा आणि राकेश दादा व्हेज आहे म्हणून त्यावेळी काय काय मागवले रे?
तुला बी व्हेजच आहे बाबू.
तू काय मागवल? व्हेज कोल्हापुरी मागवले.
अरे मागवायचं.
आलो. तर काही आता इथे जेवायला आलतो. इथे या दीदीने लगेच परत मेकअप चालू मेकअप करायला केला. बोलताय घाम आले म्हणून मेकअप करता.
आता इथे जेवायला आलंय. इथे चिकन आणि इथे बटर चिकन आणि इथे पनीर मसाला. ते राकेश दादा आणि केतन दादा व्हेज आहे म्हणून त्यांना पनीर मसाला आणि आम्हाला व्हेज. आणि आम्ही घरून पण आम्ही हे आणलेली ती काय बोलताय चटणी. तर काही आता इथे जेवतोय, तुम्ही पण या जेवायला. काही आता बघूया, ही शूटिंग गेम खेळतोय, बघू आता हे
बाबू यांना सगळ्यांना हरवून दाखवा.
बघू आता काय करू त्या बघूया.
काय नाही, एक चान्स गेला याचा. मला काय वाटत नाही, निशाणा बरोबर नाही. हा? एक शॉट लागत नाही याला. हा लग गया, एक लग गया. छोटा पॅकेट. दोन दोन झाले इथे, हे बघू शकतात खुशी. ओ तीन तीन झालेले आहेत, तीन फोडले. आता इथे शूटिंग गेम खेळतोय. बघू शकतात. काय नाही, काय नाही, याचं काहीच होऊ शकत नाही. बाबू साबूने एक फोडला. हे स्नॅप काढ ना जरा.
बाबू तूच खेळायला पाहिजे होता.
शॉट जोरात आहे. आता दोन लेस घेऊन जायचे.
तर गाईज, ते बलूनचा झाला, ते स्टार्टिंगला दोनदा नव्हता लागला आणि झाला. तर काय नाही, ते लेस आणि ते हे भेटला डेअरी मिल्क. तर ते राकेश दादा पण खेळला. तर राकेश दादाचा दोन वेळ डाव खेळला आणि राकेश दादाचा पण डाव मीच खेळला. तर गाईज, इथे माथेरानचा मॅप आहे आणि इथून आता चाललो. पहिला वाटतं इको पॉइंटला चाललोय, तर इथून जायचं असं. तर काय आता आता मी इथे शार्लेट लेकला चाललोय. ते चाललोय पुढे, तुम्हाला दाखवतो, खूप मजा येईल. आता इथे संडेला आलो ना आम्ही, म्हणून थोडी गर्दी आहे, पण ठीक आहे. तर गाईज, इथे आता आम्ही शार्लेट लेक आता थोडंसंच पुढे आहे, तर आता आम्ही पोहोचू. मग तिथे शार्लेट लेकला तुम्ही बघा, खूप भारी व्ह्यू आहे. असं नदी टाईप आहे अख्खी, पण तुम्हाला दाखवतो आता. रस्ता थोडा हे आहे मातीचा, तुम्ही बघा आता थोडंसं पुढे आहे. आणि इथे घोड्यांवर जातात ते लोक, घोड्यांचे पाय बी स्लिप होतात. आता मी मगाशी तुम्हाला व्हिडिओ नाही काढता आली, तिथे एक माणूस पडला डायरेक्ट घोड्यावरून, ते पाय स्लिप झाला आणि तिथे सगळे घोडे राहिले. आणि इथे हे आमचे घोडे इथे राहिले फोटो काढत. आणि ते जस्ट आता खालतीच आहे शार्लेट लेक, तरी तिथे फोटो काढत बसले. अरे या पटकन. तर गाईस, तुम्ही बघू शकता इथे शार्लेट लेकला आता पाऊस पडलाय तर अख्खा धबधबा झालाय. तिकडे बघू शकता असं फुल प्रेशरनी पाणी येतोय, तिकडे चाललंय. इथून आम्ही तिकडे चाललोय तिकडे. गाईस, तुम्ही बघू शकता इथे शार्लेट लेक, इथं अख्खा ये मातीचा पाणी झालंय. हे सगळे बसल्यात, व्ह्यू घेतात मस्त. काय भारी. तर काही जो रेनकोट घातले, पॉन्चो तो घातल्यावर जादू होते. आता मग केवढं जोरात पाऊस पडत होता, तर घातल्या घातल्या सकाळपासून असं ते पाऊस जोरात आला लगेच घालतो, लगेच ये जाते, पाऊस लगेच बंद होतो.
मी उडते.
बंद करा
पोंचो बघा.
गाईज, तुम्हाला बोललेलं तो ये पोंचो घातल्यावर लगेच ते पाऊस थांबतो, आता थांबला लगेच. आणि इथे जोरात हवा चालू आहे. हे दीदीची छत्री डायरेक्ट तुटली, बघू शकता. इथे गिटार बिटार आहेत रेंटवर, 20 रुपयात फोटो बिटो काढायला.
तर गाईस, तुम्ही बघू शकता आता इथे आता आम्ही आमचा चार्लेट पॉईंट बघून झाला आमचा. आता आम्ही चाललो वाटतं इको पॉईंटला. इथून शॉर्टकट आहे तिथून समोर. आता यो तर मी ते लेन्स लावलेले, आता तुम्हाला रिअल व्ह्यू दाखवतो. हे बघा, रिअल व्ह्यू असा आहे. थोडंसं डिफरंट होता, ब्लॅक थोडा वाट. तर काय आता इथं आम्ही आलो इको पॉईंटवर. बघू शकता इथं काय डेंजर हवा सुटली आहे. आता बघा तुम्ही. आता इथे इको पॉईंटला आलोय, बघू शकता तुम्ही. तो तिथं दाखवलेला तो इको पॉईंट नव्हता, हा इको पॉईंट आहे.
ही गेली कधी तेच माहित नाही पडलं मी ना मला.
तर काय इथून बघा खालती काय व्ह्यू येतोय ते याचा वॉटरफॉलचा. एकदम भारीसा व्ह्यू आहे बाई. तर काही तिथं कधीपासून थांबलेलो इको पॉईंट, ते फोटोशूट फोटोशूट नुसता. तिकडे ते खालती जाऊन पण हे फोटो काढून आले. इथं पण आता फोटो काढत होते, बघू शकता. तर खूप गर्दी आहे. तर काय आता इथे इको पॉईंट वर निघलेलोच का जोरात पाऊस आलता. आता परत ती टेक्निक यूज केली आहे, पॉन्चो घातलाय हो. आता बघा परत थोडासा पाऊस स्लो झालाय. बाई, ट्रिक सकाळपासून काम आहे येते. बघा लगेच पाऊस थांबला. तर काय आता इथं अर्धे रस्त्याला आलतो. तर आता इथे चिक्की विक्की घेतले इथून दुकानावरून. इथे भारी चिक्की भेटतात. कोणाला इथे यायचं असेल तर बघा, तर नाव आहे दुकानाचा आणि फोन नंबर पण इथे. तर बघा शकता आता इथे आम्ही हे बघा इथे आवडा काय काय घेतले. अजून ते चॉकलेटवाले दगड घेतल्यात. आता चाललोय. ती टॉय ट्रेन होती 5ची, तिथं गेली. आता बघूया इथं ती इलेक्ट्रिक रिक्षा चालू झाल्यात ना, तिथून जाऊ. बघू शकता आता जातोय हो काय.
तमाम होतोय आता. गाईस, बघू शकता.
तर काय तिथं बघू शकता आता माथेरान येईन आणि कोणचं पण येईन. तर काय आता आता आम्ही चाललो इथून घरी. तर बघू शकता माथेरान रेल्वे स्टेशन. आताच टॉय ट्रेन गेली खालती. आता इथून इलेक्ट्रिक ते रिक्षाने वाटतं जाऊ. सो बाय बाय माथेरान, आता कधीतरी भेटू लवकरच. आता आम्ही चाललो इथून घरी. तर आता आम्हाला आता आज तर खूप मजा आली, पण वन डे मध्ये आलो तर तुम्हाला लवकरात येऊन लवकरात लवकर सगळं करून आणि लगेच तुम्हाला पॉईंट बघायचे आहेत ते लगेच फिरायला लागेल. हे दीदी संचार आले, फोटो जास्त काढले, पॉईंट तर दोन चारच फिरलो.
चला, आता आम्ही घरी चाललो. चला.
इकडून इकडून.
काय इकडून काय?
तर काय, आता इथं घरी चाललेलं, इथं माकड दिसलंय. यो ऋषी दादा.
देव बाटली सोड. मी बोलली ना दादा, नाही बोलतो बॉटलवर येत नाही.
हे बघू शकता, हे खूप माकड आहेत तिथे.
कसं खोलील बघ आता.
आता इथे माकडने आमची बॉटल घेतली.
मी बोलली तुला बॉटल घेतात
हे
घेऊ दे
ते.
बघा, खोलते आता, बघूया.
तिच्या.
खोलते का बघायचं?
घ्यायचं ना पण माझ्या खोलली बघ.
हे खोलली खोलली, ते बघा खोलली गाईस.
अरे ते पितात, आपण जसं पकडतो तसं, पण ती जरा मोठी आता.
ओपन कर दिया यार.
ते पितान पण परफेक्ट.
लिंबू पाणी पित आहे.
नींबू पाणी मिल गया.
लिंबू पाणी पिते.
ते बघ, ते बघ.
तर गाईस, तुम्हाला दाखवले ती आता पॉन्चो गँग होती. तर बघू शकता इथे सगळे आहेत. तर इथे वाटते हे घेतात, मका घेतात. बघूया आता. आता इथे मका भुजतान आणि मग खाऊ आता.
हा तोच आहे ना तो.
इथे आम्ही सगळे बसलेत ते. तर काय, आता इथे सगळे खातात भुट्टा. इथं स्नॅपच खपत नाही.
कुणाचा एक
यो व्हिडिओ वाल्याचा.
तर काही आता इथं खाऊन झाला, जरा बरा वाटला.
आमचा ते नक्की चालू.
आता इथं चाललो. काय इथं बघा, काय धुका आहे.
हे व्ह्यू बघ काय भारी आहे,
हे बघा, वाव, काय भारी आहे.
काय भारी व्ह्यू आहे, बघू शकता.
हो हो, काय भारी आहे
ओ हिरो, ए इकडला
अख्खा धुका धुका.
हिरोच आहे तो.
याला चमाटे.
बाजूला याची वर्षा उड्या मारत जाऊ.
बर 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 बर.
हे उड्या मारतच जाऊ, तोंड धरू.
हा चला, ए मी जाणार पहिला.
ए हाईट वाईज जाऊ.
मानजा.
ए दादा, तू याच्या पुढे.
परत परत परत. ए परत.
आता आम्ही इथे टॅक्सीत बसलो, आता चाललो घरी.
तुझी टोपी जाईल बाहेर.
तुम्ही बघू शकता काय व्ह्यू आहे भारी. ओ भाईसा, भारी वाला व्ह्यू आहे भाई, एकदम भारी व्ह्यू आहे. तर गाईस, तुम्ही बघू शकता आता इथे वॉटरफॉल.
दोन वेळा, दोन्ही वेळा इथे थांबून.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 लोकल 8:36 टिटवाळा.
जाने वाली भी लोकल है। प्लेटफॉर्म क्रमांक 2 वर आलेली लोकल 8:36 टिटवाळाला जाणारी लोकल.
तर गाईज, आता इथं फायनली आलो डोंबिवली स्टेशनला. आता आम्ही चाललो इथे मामाकडे.
महाराष्ट्र 400.
ए, इकडे कुठे गेले? तर गाईज, आता इथे फायनली पोहोचलो मामाच्या बिल्डिंगमध्ये. आता इथे सगळे आलेत. आता इकडे चाललो मस्त. आता आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. कसा वाटला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.